ब्रेकनंतर बघूयात, अभिनेते nana patekar यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. मुस्लिम मुलांना मेन स्ट्रीममध्ये म्हणजेच मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. मुसलमानांना सुद्धा इथलं सगळं आपलं वाटायला पाहिजे, ते पण इथलेच आहेत की, आणि त्यांच्यासाठी काम करणं गरजेचं आहे, असं मत प्रसिद्ध अभिनेते nana patekar यांनी व्यक्त केलंय. काश्मीरमध्ये वोटर वॉटर बँक देऊन मुस्लिम मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे असंही नाना म्हणाले.
सगळेजण तुम्ही मेनस्ट्रीममध्ये यायला पाहिजे. मग कुठली जात, धर्म, पंथ हा नसता, सगळ्यांनी एकत्र येऊन केलं पाहिजे. मला तू मुसलमान नाही वाटत, मला तू दलित वाटत नाही, मला तू हिंदू वाटत नाही, मला मराठा वाटत नाही, मला तू माणूस वाटतोस. आणि सगळ्यांनी एकत्र मिळून आपण हे करायला पाहिजे आणि करू शकतो. हे काही एवढं छोटं काम उदाहरण म्हणून पण करू शकतो की आपण मुसलमान मुलांना तुम्ही मेनस्ट्रीममध्ये आणायला पाहिजे. सगळं त्यांना हे आपलं वाटायला पाहिजे. ते इथलेच आहेत की, कुठनं आले ते? परदेशाहून आले का, अफगाणिस्तानहून आले का? ते इथलेच आहेत. कधीतरी एक चार पिढ्या मागे कन्वर्ट झालेले असतील, पण आपण सगळे एकत्रच आहोत. ते करायलाच पाहिजे आपण.
आपण बघतोय महत्त्वाचं वक्तव्य आहे की मुस्लिम मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं गेलं पाहिजे असं nana patekar यांनी म्हटलेलं आहे. खडकवासला इथे बहुली इथे आगीत जळालेली सोळा घरं पुन्हा एकदा बांधून देण्यात आली. नाम फाउंडेशनच्या वतीनं हे काम करण्यात आलंय. त्यानंतर nana patekar बोलत होते आणि हे वक्तव्य आत्ता अशासाठी महत्त्वाचं आहे, अफगाणिस्तानातली सध्याची सगळी परिस्थिती बघता किंवा काश्मीरमधली जी सगळी परिस्थिती आहे ती बघता हे वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे की मुस्लिम मुलांना देखील हे सगळं आपलं वाटलं पाहिजे आणि आपल्यासाठी म्हणून आपल्यामधलेच एक असल्याचे त्यांना त्यांच्या मनात भावना निर्माण झाली पाहिजे, असं एक खूप मोठं वक्तव्य nana patekar यांनी केलेलं आहे. अनेक काश्मीरी मुलांना पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी आवर्जून शिक्षण दिलं जातं. अनेक जण तिथून बाहेर पडून शिक्षण घेत आहेत आणि पुन्हा मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न करत आहेत, पण सगळेच इतके नशीबवान नसतात आणि अनेक जण काश्मीरमध्ये राहून कदाचित इतर कोणत्या दुसरीकडे वळण्याची सुद्धा भीती अनेकदा व्यक्त केली जाते. जात, धर्म या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपण माणसा आपण माणूस शोधला पाहिजे आणि त्यासाठी मुस्लिम मुलांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं पाहिजे असं nana patekar म्हणाले.